माझ्या महाकाली महासरस्वती परमपचतन बरमदेव महाराजा वतन तुझी वाणी तुझी गाव तुझा गाव तुझा ठाव तुझा अठरा अधिकार तुझे. होय कसवकर फसवकर हरेकर नेनेकर दांडेकर भालेकर जुवेकर सावंत सालवी निकम दलवी चालके फालके यादव जाधव जोशी सगळे मिळून तुझ्या दरबार हजर झाले महाराजा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललोय देवरुखमध्ये एक कार्यक्रम आहे, लोककलावंतांचा सत्कार सोहळा असा कार्यक्रम आहे. शेखर निकम सर आम आपले आमदार, त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम भरवण्यात आला आहे. तर त्या ठिकाणी जाणार आहेत, कारण आणि जाण्यामागचं एक का कारण आहे, आपण काय कोण लोक कलावंत नाहीत, पण तिथे नमनाचा म्हणजे नमनाचा वगैरे कार्यक्रम असणार आहे त्या ठिकाणी. आता म्हणजे एक शॉर्टमध्ये नमनाचा कार्यक्रम सादर होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या कोकणातली ही लोककला, ज्या लोककलेचा शुभारंभ इथून होणार आहे, तर त्या खास समारंभासाठी आपण जातोय. आधीच आपल्याला आता वाजले तर सहा वाजलेत, उशीर झाला आहे. पाच वाजता कार्यक्रम सुरू होणार होता. तिथे टिपऱ्या टिपऱ्या डफावरची गाणी असा सगळा कार्यक्रम वगैरे आहे. त्याच्यानंतर नमन आहे, तर ते सर्व बघायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तिथं अनेक शाहीर मंडळीसुद्धा येणार आहे, त्यांचीसुद्धा गाणी आपल्याला त्याच्यामध्ये जर बघ बघता आली रेकॉर्ड करणारच आहे. बघूया, ती दाखवण्याचा प्रयत्न आहे. लगेचच पोहोचायचं आहे आपल्याला लवकर, तर लगेच पोहोचूया माटे भोजने हॉलला देवरुखमध्ये. मित्रांनो, माटे भोजने हॉलला पोहोचलोय, पण गर्दी बघाल ना, एकदम भरपूर गर्दी आहे, फुल गर्दी आहे. आपल्याला जागा भेटेल का माहिती नाही, पण बघूया. आतमध्ये आता कार्यक्रम ऑलरेडी सुरू झाला आहे, डफावरची गाणी सुरू आहेत. बघूया, आपण पुढे जाणार आहे डायरेक्ट, बाहेरून काय एंट्री बहुतेक भेटेल असं वाटत नाही, बघूया.
निघाले. हा हा, जास्त वेळ थांबवू नका रे. हा.
म्हणजे आपल्या गावी नकावलं पोर म्हणतो ना, नाव कसं तुझं? सुरभी लाड. किती वर्षाची आहेस तू? किती? सात वर्षाची. सात वर्षाच्या वेळी आम्ही काय करतो तेव्हा आठवले ना, आता हसून मरशील तुम्ही. पण ही जर काय ठेका धरला होता ना की बाय माझे जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी. मी नेहमी सांगता की होई आमच्या लोककलेची पावर आहे. आमच्या पोरांना वेगळं शिकवायला लागत नाही. रामायण, महाभारत, गणेश पुराण हा सगळं आमच्या लोककलेतनं पोरांना जातं पुढं. आणि होई पोरं आमची वारसा चालवतात. जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी.
नृत्यकलेचा नटेश्वरा सभारंगणी आया, नृत्यकलेचा नटेश्वरा सभारंगणी आया.
नाव घेईल, कारण भक्तीशिवाय देव अधुरा आहे. जिथे कृष्ण आहे तिथे राधा नेहमीच असेल. माझं नाव घेताना कृष्ण कन्हैया नाहीतर राधाकृष्ण असं म्हणतील.
त्यापेक्षा काय हवंय?
राधा राधा तुझी बासरी राधा राधा तुझी बासरी तुझे यमुनेच्या काठी वेडपरी फिरते तुझ्यासाठी. राधा राधा तुझी बासरी राधा राधा तुझी बासरी.
ऐकू आली कोंबड्याच्या रोली भरा ग भरा दुधाचे माठ गागर भरा ग भरा दुधाचे माठ गागरी.
पहाट झाली ऐकू आली कोंबड्याच्या लोळी भरा ग भरा दुधाच्या घागरी भरा ग भरा दुधाच्या घागरी.
पहाट झाली ऐकू आली कोंबड्याच्या रोली भरा ग भरा दुधाचे माठ गागर भरा ग भरा दुधाचे माठ गागर.
पहाट झाली ऐकू आली कोंबड्याच्या लोळी भरा ग भरा दुधाचे माठ घागरी भरा ग भरा दुधाचे माठ घागरी.
आम्ही कोणी जमून आमचा मेळ ग
जमुने आमचा मेळ ग, जमुने आमचा मेळ ग.
आवरा शंकर
होईल बाजारी वेळ ग, होईल बाजारी वेळ ग, होईल बाजारी वेळ ग.
कृष्ण कोवळा कृष्ण सावळा अडविला वाटेवर भरा ग भरा दुधाचे माठ गागर भरा ग भरा दुधाचे माठ गागर.
पहाट झाली ऐकू आली कोंबड्याच्या लोळी भरा ग भरा दुधाचे माठ घागरी
तर कसं झालं त्या स्टोरी सांगतो तुम्हाला. आमच्या इथला एक पोरगा होता, त्याला जो पोरगीच गाव नाही, तर शाप भेटारलेला. त्यामुळे जवळजवळ आता म्हटलं ह्याचं तुळशीबरोबर लग्न लावायला लागतं असं वाटतंय, एवढा शाप झालेला. पण आमची म्हातारी होती ना, ती म्हटली बाबा मी जवसर हाय, जवसर म्हणते तू काळजी करू नको. होय होय, आमचे शिंदे भाऊ म्हणजे आमच्या कोकणातली शान आहे. कोण म्हणतो घरा वाहिली वाहिली झाली, पण एका घरात नमान आहे, एका घरात जागरी आहे आणि सगळे एक घरात राहतात. जवळजवळ दहा बारा कुटुंब झाली आज त्यांची, पण सगळे एकाच घरात असतात. नमन पण सिद्धेश्वर नमन मंडळ, माझे सगळे मित्र आहेत, पंकज आहे, एक घर नमन मंडळ, त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. खरोखर आम्ही बाहेर जातो तेव्हा सांगतो की ह्यांचा आदर्श घ्या हवा. कसं
सुनील तापले ओके काय पाचशे रुपये इम्रान कोंडकरी साहेबांकडून आले.
कोणती लग्न?
इम्रान कोंडकरी साहेब.
इम्रानजी साहेब कॅप्टन बोटीवर.
याच्यातच जात आहे वेळ.
अरे बाबा, धन्यवाद साहेब, धन्यवाद. मग मला अगोदर माहिती असतं मगापासून सुरुवात केली असते. <laughs> बरं काय सगळी दिलदार माणसं आहेत सगळी, उगीच कशा. हा तर विषय कसा कार्यक्रम सुरू होतोय तेवढा सांगता. तर त्याला पोरगी गावं नाही, आमच्या म्हातारी सांगितलं काळजी करू नको, तुझं लग्न लावल्याशिवाय मी काय डोले मिटायची नाही. आणि तिनं व्हय आमच्या लांबच्या नात्यातली एक पोरगी जो शोधून काढला त्या, ती पण तशीच भेटारली होती, तिला पण कोण गावत नव्हता. झाली होती. पण झालं कसं, म्हातारी काय म्हणते, आता काय नुसतं लग्न लावायचंय, आमच्या अंगणात लावून टाकू लग्न, उगाच मोठा भल्या कशा करायचा बरे जेव्हा. मग म्हटलं ठीक आहे, एकदा ह्या लागू दे एकदा जी हलत म्हटलं ह्या दोघांना. म्हणून पण कसं असतं लग्नात नवरा नवरी किती जरी काय जरी असली, लहान असू दे म्हातारी असू दे, काय मान करवल्यांना दोघींकडच्या करवल्या दोन्हीकडच्या म्हणजे एवढा बाय मान. त्या नवरीचा मेकअप जागेवर नसेल पण ह्यांचं वय टिकली झाली काय ह लागलं त्याला त लागलं काय असं करत असतात. तर झालं कसं, हलत लावायला दोघांना पण आणली आमच्या अंगणात, आणि त्या मुलीकडच्या हलत लावी त्या आमच्या पोरग्याला, पोरग्याला हलत लावी आणि हलत लावताना त्यांना कळलं हा पोरगा म्हणतात लयच बा जवळजवळ वय ह्यायला ह्याचा, आता सरळ सरळ कसं सांगणार. तर त्यावेळेस त्या करवले आमच्या हुशार, त्यांनी गाणं रचली जागेवर, हलत घेतली आणि बा नवऱ्याला लावताना काय म्हणे, जुनवट जुनवट कसा ये, जुनवट जुनवट कसा ये. दुसरी काम सारली, तिनं हलत घेतला, तुला काय ठाव गवये, तुला काय ठाव गवये. पहिली म्हणते हलत लावताना हलत लावताना हात लागतोय, हळद लावता. अहो गाणे सांगितली तिने, पोरगा जुनवट आहे का? आता आमच्या नवऱ्याला जुनवट म्हटल्यावर आमच्याकडे दरवले ऐकतात काय? तिने पण तो हळद घेतली आणि नवरीला हळद लावताना सुरू केली. तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, काय कपालाचं कुंकू लाल, कपालाचं कुंकू लाल. मग ह्यांनी पण सुरू केली, तुमचं लोंबा आमचं लोंब, तुमचं लोंबा आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब. मावशीने सांगा त्यांना ठाव आहे, हा जुन्यातला गाणं आहे. काय लोंब? नाकातलं मोती लोंब, नाकातलं मोती लोंब. जबरदस्त, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या ह्या लोककलांसाठी. आम्ही गेल्या वर्षी एक स्पर्धा घेतली होती, ऑनलाईन स्पर्धा, विकासजी लांबोरे शाहीर लांजातले, तर आम्ही घेतली होती. तुम्हाला सांगतो जवळजवळ एकशे वीस स्पर्धकांनी त्यात भाग घेतली नव्हता. अमेरिकेतनं पण एका बाईन पाठवलेलं गाणं आणि आमचा फेस काढली. अहो सगळी गाणी एकशे एक, कोणाला नंबर द्यायचा नाही कोणाला नाही. रात्री चार चार वाजेपर्यंत नुसतं डोलं फाडून गाणी बघित होतो. पण जबरदस्त. तुम्हाला युट्यूब का काय म्हणता ना हा मोबाईलवर बाया का मोबाईल जरा बघितलं, हा मोबाईल मला सगळा वाट लागलेला आहे हो. जिथं जाय तिथं मोबाईल मोबाईल मोबाईल. म्हणजे खरोखर सातपुते साहेब आमच्याकडे आता गडग्यावर आहेत ना वांदार कमी, पण हो मोबाईलवाले हो जास्ती जास्त वांदार कमी व्हायला लागलेले आहेत, पण हो गडग्यावर मोबाईलवाले जास्त झालेले आहेत. भाई चांगले आहेत ते त्याचा फायदा करून घ्या हवा. तर असं सगळं झालेलं आहे, पण आपण सगळेजण त्याच्यासाठी चांगला हे करूया. आणि आपले लाडके सर पुन्हा विधानसभेवर जाण्यासाठी आपण सगळे त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. वाईट जरा देवाला पण सांगूया आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवाती करूया. आहो ना माझी बरोबर तुम्ही सगळे? मी माझ्या देवाला जाप लावतो, माझ्या मागण्या सगळ्यांनी होय देवा महाराजा म्हणाले. काय म्हणायचंय?
होय देवा महाराजा,
आवाज येऊ दे, असं कसा काय देव काय काय करणार, ऐकणार ऐकल्याशिवाय देईल का? काय म्हणायचंय?
होय महाराजा.
हा होय देवा महाराजा. जयशी महाकाली महासरस्वती परोपचतन परमदेव महाराजा. होय महाराजा. वतन तुझी वाणी तुझी गाव तुझा गाव तुझा ठाव तुझा अठरा अधिकार तुझे. होय कसोकर फसोकर हरेकर दांडेकर दांडेकर भालेकर जुवेकर सावंत सालवी निकम दलवी चालके फालके यादव जाधव जोशी सगळे मिळून तुझ्या दरबार हजर झालेत महाराजा. सगळ्यांचा व्यवस्थित सांभाळ कर महाराजा. वया राधा गोविंद फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या संकेश्वरातल्या सगळ्या लोक कलावंतांचा सत्कार आज या ठिकाणी होय आमचे लाडका आमदार होय निकम सरांनी ठेवलेला आहे, त्या व्यवस्थित पार पडू दे रे महाराजा. आणि होय आमचे सर आमच्या पाठीशी कायम उभं असतात, त्यामुळे ह्या पुढच्या टर्मला पण विधानसभेत भरघोस मताने निवडून जाऊ देत महाराजा. आणि मी मगाशी म्हटलं तसं इकडनं निवडून जाऊ दे, तिकडनं लाल देवीची गाडी घेऊन येऊ देत महाराजा. आणि ह्या वर्षापासून मोरल्या वर्षापर्यंत सगळ्यांचा सांभाळ कर महाराजा. धन्यवाद. आपण.
तर मित्रांनो घरी आलो आहे आता. जस्ट कार्यक्रम चालूच होता आणि भरपूर सत्कार वगैरे पण सुरू होते. तिथला भरपूर साऊंड होता, त्याच्यामुळं ऐकायला काय येईल हे माहिती नव्हतं, म्हणून घरी येऊनच आता शूट करतोय. तर आजचा हा जो कार्यक्रम होता हा खरा लोककलावंतांचा, म्हणजे आपल्या संगमेश्वर तालुक्यातील लोककलावंत जे नमन, जाकडी, भजन आणि भारूड वगैरे अशी जी सर्व जी कलाकार मंडळी आहेत, तर त्या कलाकार मंडळींचा, शाहिरांचा वगैरे असा सगळा सत्कारांचा कार्यक्रम होता. आणि त्याच्या निमित्तानं आपल्या काही ठराविक टाईमच, असं जास्त वेळ नाही मिळाला त्या कलाकारांना कला सादर करायला. नमन होतं, टिपऱ्या वगैरे होत्या, डफावरची गाणी होती, म्हणजे जी भेदीक शायरी हा जो विषय आहे तर ते पण सगळे शाहीर मंडळ त्यांचे कार्यक्रम होते. ठराविक वेळ त्यांना मिळाला आणि ते पूर्ण आपल्याला नाही बघ बघायला मिळालं, थोडं थोडं शॉर्ट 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 व्हिडिओ केलेले आहेत. तर असा हा कार्यक्रम होता ज्या हेतूने, कारण ह्या हे जे कलाकार आहेत ना तर हे कुठेतरी मागे राहतात हे नक्कीच आहे. कारण आज तुम्ही जर बघताय <clears throat> आज जर तुम्ही बघताय तर जसं सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला, सिंधुदुर्ग पट्ट्यामधला जो दशावतार हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाला जसा ह्या लोककलेला जसा राजाश्रय मिळाला आहे, तसंही आपल्या इकडे जाकडी असेल, नमन असेल, भजन असेल, भारूड असेल, ह्या कलांनासुद्धा, ह्या कार्यक्रमांनासुद्धा एक रा राजाश्रय मिळाला पाहिजे, त्या लेवलचा दर्जा मिळाला पाहिजे. आज कित्येक असे आपल्याकडे कलाकार आहेत बघा, आज नमन करणारे सुद्धा कलाकार आहेत, दिवसभर कामाला जातात, कुठेतरी मोलमजुरी करणारा हे असतो, मोलमजुरी करणारा माणूस असतो आणि तो रात्री संध्याकाळी घरी आला की त्याच्यानंतर मग रात्री लगेच नमनाला जातो, नमनावरून यायला त्याला सकाळचे चार पाच वाजतात, परत सात वाजता उठून परत कामाला. अशी ही मंडळी आहे, त्याच्यावर त्यांची पोटसुद्धा असतं की त्यांनासुद्धा रोजगारसुद्धा त्याच्यातून होतोय. पण या गोष्टीलासुद्धा कुठेतरी त्या लेवलला म्हणजे आपल्याला राजाश्रय मिळाला पाहिजे, ह्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. हे जे कार्यक्रम आहेत आजच्या व्हिडिओमध्ये जे जे कार्यक्रम आहेत ते सर्व एकाच व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाहीत, ह्या व्लॉगमध्ये सगळे दाखवता येणार नाहीत, त्याचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पुढे मी टाकणार आहे, तर ते सुद्धा नक्की बघा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला काही सुचवायचं असेल तर आपला कॉमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.